लोकांच्या, मुलांच्या, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. मी गावी गेलो की मी फ्रेश होतो, पण जे विरोधक आहेत ते डिप्रेस होतात आणि विरोधकांचे चेहरे डिप्रेस होतात, मी फ्रेश, ते डिप्रेस. मला काही फरक पडत नाही. मी आपलं माझं काम करत असतो. आणि म्हणून गावाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. शेवटी गावाचा विकास हे काळाची गरज आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला गावाची आवड असते. मी देखील माझ्या गावाला जातो. मी गावी गेलो की लगेच बातम्या येतात मीडियामध्ये, बरोबर ना? गावाला कशाला गेला? परंतु मी गावी गेल्यानंतर मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी शेतीत जातो, शेती करतो. आमचा श्रीकांत पण शेतीमध्ये त्याला आवड आहे. वेगवेगळ्या प्रकारची तिथे शेती झालेली आहे. नैसर्गिक शेती आपण करतो आणि तिथं आपल्याला ऊर्जा, प्रेरणा मिळते. परंतु मी गावी गेलो की मी फ्रेश होतो, पण जे विरोधक आहेत ते डिप्रेस होतात आणि विरोधकांचे चेहरे डिप्रेस होतात, मी फ्रेश, ते डिप्रेस. मला काही फरक पडत नाही. मी आपलं माझं काम करत असतो. आणि म्हणून गावाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. शेवटी गाव, आता लोक बघा, लोक शहराकडून, आता आमच्या गावी पण मी जेव्हा जातो तिथे अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी, सीओ सगळ्यांना सांगतो की इथं उत्पन्नाचं साधन तयार करा. लोकांच्या, मुलांच्या, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि ते काम आपण सुरू केलं. शहरामध्ये गेलेली मुलं, तरुण वापस परत गावाला जायला लागलेली आहेत आणि म्हणून हे गाव समृद्ध योजना जी आहे याची फलश्रुती अशाच प्रकारे झाली पाहिजे. आणि म्हणून आपण या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सामील व्हा. जे जे काय आपल्याला मदत लागेल, तुम्हाला पण बक्षीस भेटलं ना आपल्या त्या 100 दिवसाचं पहिलं बक्षीस आपल्या ठाणे जिल्ह्याला मिळालं, हे देखील जिल्हा परिषदेला. आणि आता कलेक्टर पण नवीन आले, नवीन नवीन योजना त्यांनी करायच्या आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते आहेत, दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरं आहेत, तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण योजना आहेत. या सर्व योजना बघा, पारंपरिक पद्धतीने तर कोणी पण काम करतं, परंतु पारंपरिक पद्धतीला थोडं बाजूला, ते तर ठीक आहे, परंतु नवीन नवीन आपल्याला काय करता येईल, नाविन्यपूर्ण काय करता येईल. या आपल्या जिल्ह्यामध्ये असे शेतकरी आहेत, प्रगत शेतकरी, की आधुनिक पद्धतीने शेती करतात. आपल्या इथलं भाजीपाला परदेशामध्ये जातो, बरोबर ना? तुमचं भेंडी वगैरे एक्सपोर्ट करतो आपण आणि त्यामुळे आपला प्रगत शेतकरी आहे. मला आठवत आहे, कुठल्या तरी गावात आपण, श्रीकांत माझ्या बरोबर होता, आपण कुठल्या गावी.